नमस्कार, माझे नाव नितेश राजू यादव. मी नगरपालिका शाळा क्रमांक सहा वाई येथे शिकतो. या माझ्या प्रोजेक्टाचे नाव अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करून वीज निर्मिती करणे. या प्रोजेक्टाची समस्या, आपण आपण घरामध्ये अप पारंपरिक ऊर्जा स्रोत वापरतो, ती वीज वापरतो.
वीज.
त्या विजेला आपल्याला खूप जास्त खर्च येतो. सामान्य माणसांना ते खर्च पडवत परवडत नाही, म्हणून हे प्रोजेक्ट सिलेक्ट केलं आहे. या प्रोजेक्ट या प्रोजेक्टात आपण सोलर पॅनलचा वापर करू शकतो. हे सोलर पॅनल दिवसातून चार्ज होतं आणि नंतरनं हे ह्या या ऊर्जेचा आपण नंतरनं आपण शहरामध्ये, दवाखान्यात, घरात, गावात वापरू शकतो. हे सोलर पॅनल आपण कुठेही लावू शकतो. दवा उदाहरणार्थ दवाखान्यात, घरात, गावात, शहरात, रस्त्यावरचे खांब यांच्यावर आपण सोलर पॅनल लावू शकतो. आणि ते चार्ज झाल्यानंतर जे त्यां त्यांच्याकडून वीज निर्मिती होते, ते वीज निर्मिती आपल्याला एकही रुपये न खर्च करता आपल्याला मिळते. आणि ती ही वीज अ अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचं आहे, म्हणजे भविष्यात ही वीज कधी न संपणार आणि हे आपल्याला एकही रुपये न जाणार नाही. आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत कमी व्हावा आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्त व्हावा म्हणून हे आपण मी प्रोजेक्ट निवडला आहे. धन्यवाद.